सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, या दारुगोळ्याच्या कारखान्यामध्ये नेमका कशामुळे स्फोट झाला आणि सध्या कशा पद्धतीने मदत आणि बचाव कार्य सुरू आहे?
आज दुपारी 2च्या सुमारात हा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि ब्लास्टची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात होती. बाजूच्या गावांपर्यंत त्याचे हादरे बसलेले आहे आणि जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुरूप 2 कामगारांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. अग्निशमन दल आणि बचाव कार्य आता संपूर्ण परिसरात सुरू झालेलं आहे. पण ब्लास्टची तीव्रता खूप जोरात होती आणि तिथे हा संपूर्ण ब्लास्ट झाल्यानंतर एकच गोंधळ उडाला, लोकांची तिथे काम करणाऱ्या कामगारांची पळापळ झाली आणि एक भीषण असं दृश्य या संपूर्ण परिसरात दिसून आलं.
अमर, सध्या बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
अग्निशमन दलाच्या काही टीम्स पोहोचलेल्या आहे आजूबाजूच्या परिसरातील आणि ते सगळे बचाव कार्य करताय. आपण पाहिलेलं आहे यापूर्वी सुद्धा काटोल असो, कोंढाळी असो किंवा कळमेश्वर परिसरामध्ये अनेक दारुगोळा बनवणारे कारखाने आहे आणि तिथे असे ब्लास्ट झालेले आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणात यापूर्वी पण अशा घटना घडलेल्या आहे, पण आता तिथे मोठ्या प्रमाणात गोंधळाचं वातावरण सुरुवातीच्या काळात होतं. आता अग्निशमन दल तिथे पोहोचलेलं आहे आणि त्यानंतर बचाव कार्य सुरू झालेलं आहे.
धन्यवाद अमर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नागपूरच्या कळमेश्वरमध्ये दारुगोळ्याच्या कारखान्यामध्ये भीषण स्फोट झाला आणि यामध्ये 2 कामगारांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे.